श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सत्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध एकादशी, शुक्रवार, दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा दोन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांनी त्यांच्या मुंबई जानेवारी एकोणीसशे शहाण्णवच्या भेटीमध्ये भक्तांशी केलेले हितगुज, भाग त्रेचाळीसवा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. यंदाच्या वर्षी जिथे जिथे मी बाहेरगावी शहरी गेलो तेथे पूर्वी दर्शनाला येणाऱ्या भक्तांच्या संख्येमध्ये फार मोठी वाढ झालेली दिसून येत आहे. या पुढील काळात ही भक्तांची गर्दी अशीच खूप वाढत जाणार आहे व ती गर्दी आता आवरताना तुमच्या सर्वांच्या अगदी नाकी नऊ येणार आहेत. अर्थात मी हे तुम्हाला पूर्वीपासून सांगत आलो आहे. या व्यक्तीमध्ये जे ईश्वरी अधिष्ठान आहे त्याचाच हा परिणाम आहे हे लक्षात घ्या. प्रत्येक ठिकाणी दर्शनाला वाढणारी भक्तांची संख्या त्या ईश्वरी शक्तीचे विश्वव्यापकत्वच एक प्रकारे सिद्ध करीत आहे. माझ्या आगमनाची जाहिरात कोणत्याही वृत्तपत्रात दिली नसताना एवढी गर्दी दर्शनाला होतेच कशी, याचा तुम्ही कधी विचार केला असेल तर या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. या पुढील काळ प्रसिद्धीचाच आहे. सध्याच्या काळात समाजात अनेक सत्पुरुष संत मंडळी असतानाही हे असे घडते आहे. दर्शनाला एकदा येऊन भक्ताचे समाधान होत नाही म्हणून ती व्यक्ती परत परत दर्शनाला आलेली आढळून येते. मी तर कोणालाही येथे बोलवत नसतो की कोणी दर्शनाला खूप दिवसात आले नाही तर त्याची साधी चौकशीही करीत नसतो. हे तुम्ही पाहिलेच असेल. आमच्यासारख्या व्यक्ती जेव्हा अशा कुठे बाहेरगावी जातात तेव्हा तेथील वातावरण फार बदलून जाते. तेथील माणसांवर आमच्या दर्शनाने प्रभाव पडून ती सर्व धार्मिक वृत्ती बनू लागतात. अशा ठिकाणी वरचेवर गेल्याने पुढे पुढे तर त्या ठिकाणी या कार्यासाठी कार्यकर्तेही तयार होऊ लागतात व ते कार्यात सामील होऊ लागतात. या गोष्टी दिसायला साध्या वाटल्या तरी त्या फार महत्त्वाच्या असतात व त्या फार नकळत घडत असतात. नास्तिक माणसेसुद्धा याच शक्तीच्या प्रभावाने हळूहळू आस्तिक होऊ लागून या कार्यात सहभागी होतात. माझ्या कल्पनेप्रमाणे जवळजवळ ऐंशी टक्के आजचे येथील भक्त पूर्वी नास्तिकच होते व ते येथे स्थिर झाल्याने सुखीही झाले आहेत.
सध्या कलियुगाचा प्रभाव वाढत चालल्याने कली आता घराघरात जन्म घेऊ लागला आहे.
त्यामुळेच मी जिथे जिथे जातो तेथे दर्शनाला येणाऱ्या माणसात जवळजवळ पंच्याण्णव टक्के माणसे काही ना काही कारणामुळे फार दुःखी झालेली आढळून आली आहेत. खरे पाहता समाजातील या सर्व माणसांकडे भरपूर पैसा आहे. सुखाच्या दृष्टीने सर्व वस्तू, घरे, मुले, बाळे इत्यादी सर्व असतानाही ही सर्व मंडळी फार दुःखी दिसून येतात. कोणालाही समाधान दिसून येत नाही. दर्शनाला येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काही चिंतेने व्याकुळ दिसते. त्या मानाने या चरणांपाशी स्थिर झालेले तुमच्यासारखे माझेच भक्त खूप आनंदात दिसून येतात. तुम्ही हवे तर अंतर्मुख होऊन स्वतःला तपासून पहा, इतरांच्या दुःखाकडे पहा, तेव्हाच तुम्हाला प्राप्त झालेल्या सुखाचे महत्त्व कळून येईल. हे सर्व या व्यक्तीमध्ये ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असल्यानेच घडते आहे. हे अधिष्ठान टिकवण्यासाठी आम्हाला पावित्र्य मांगल्य टिकवावे लागते व ते टिकवण्यासाठी खूप सोवळे पाळून शास्त्रशुद्ध राहून उत्तम धर्माचरण करावे लागते. हे तुम्ही पाहिलेच असेल. आमच्यासारख्याच्या सहवासात राहिल्याने तुम्हा भक्तांना जे आशीर्वाद लाभतात तसेच जे संरक्षणाचे वलय इत्यादी लाभते ते तुमच्या दृष्टीने फार महत्त्वाचे असते. ते आशीर्वादाचे बळ व वलय इत्यादी सर्व तुम्हाला टिकवण्यासाठी तुम्ही भक्तांनी सुद्धा पावित्र्य व मांगल्य सांभाळणे आवश्यक आहे.
ते तुम्ही सांभाळू शकला नाहीत तर तुम्ही पुन्हा इतरांच्या प्रमाणे दुःखी कष्टी व्हायला वेळ लागणार नाही.
भक्तांनी त्यांचे पावित्र्य मांगल्य सांभाळण्यासाठी व्यवहारात, खाण्यापिण्यात, घरच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यात, स्वतःच्या आईवडिलांची जबाबदारी उचलण्यात, सेवा करण्यात कुठेही कमी पडू नये. व्यवहारात स्वच्छ राहावे, भ्रष्टाचारापासून दूर राहावे. भ्रष्टाचारापासून पैसा कसा मिळवता येईल इकडे हल्ली सर्वांचे लक्ष असते. अशा पैशापासून काहीच सुख शांती लाभत नसते, तर उलट पापच लागत असते, हे लक्षात ठेवा. योग्य गुरुचरणांशी आल्यावर मनुष्य या सर्व मोहापासून आपोआपच दूर राहतो. तेव्हा तुम्ही कोणीही आता या चरणांपासून दूर जाऊ नका. सर्वसाधारणपणे या चरणांशी जो स्थिर होण्याचा प्रयत्न करू लागतो त्याच्यावर अनंत संकटे चौबाजूंनी येऊ लागत असतात व त्या भक्ताची एक प्रकारे परीक्षाच पाहिली जात असते. तेव्हा तुमच्यावरही अनेक संकटे केव्हाही येतील तरी तुम्ही त्यावेळी फार सावधपणे पाऊल उचला.
परंतु या चरणांपासून दूर जाऊ नका. हे लाभलेले चरण कोणीही सोडू नका. या चरणांची एवढी सेवा केली तरी आमच्यावर एवढी संकटे का यावीत अशीही मनात भावना येऊ देऊ नका. या चरणांवर कधीही राग धरून दूर जाऊच नका. लोखंडाला परिसावर रागवायचा अधिकार नसतो व जर लोखंड रागावून परिसापासून दूर गेले तर परिसाचे काहीच नुकसान होत नाही, तर लोखंडाचेच नुकसान होत असते, हे तुम्हाला ठाऊकच आहे. तेव्हा प्रत्येकाने जीवनात काळजी घेऊन पुढील काळात मार्गक्रमण करावे. संकटांना तोंड देण्याची वेळ आलीच तर या चरणांपाशी त्या संकटांना तोंड देण्यासाठी फक्त शक्ती सामर्थ्य मागा, ते आम्ही तुम्हाला सदैव देतच असतो. परंतु रागावून या चरणांपासून कोणीही दूर जाऊ नका. आता हे विसावे शतक संपत आले आहे. आतापर्यंत प्रत्येक शतकाची शेवटची दहा वर्ष अतिशय वाईट खडतर गेलेली दिसून येतात. पूर्वीच्या काळी ह्या अशा शेवटच्या दहा वर्षात लढाया घडून येत असत व त्यामुळे वित्तहानी व मनुष्यहानी झालेली दिसून येत आहे. सध्याच्या काळात कलियुगाने थैमान घातल्याने सर्वत्र जनता दुःखी झालेली दिसून येत आहे. विजातीय विवाह होणे हा प्रकार त्यामुळेच वाढलेला दिसून येतो. त्यातल्या त्यात खालच्या वर्णांचे पुरुष वरच्या वर्णांच्या स्त्रियांशी विवाह करताना दिसून येतात. अशा विवाहातून बहुतांशी ठिकाणी कलीच जन्माला येणार आहे व समाजातील शांतीचा नाश होणार आहे. हे सर्व प्रकार प्रेमविवाह म्हणून होत असले तरी पुढे धोकादायक झालेले दिसून येतात. तुम्ही सर्वजण प्रपंचवाईक आहात. तुम्हा सर्वांना मुलं बाळं आहेत, तेव्हा तुम्ही त्यांच्यावर प्रथमपासूनच चांगले संस्कार करा. गरज पडेल तेव्हा मुलांना रागवत जा. शिस्त लावण्यासाठी मुलांना रागवणे आवश्यकच असते. मुलांचे हल्ली फार लाड झाल्यानेच ते अतिशय लहान वयातच पालकांना लाडामुळे उलटे बोलू लागतात व त्या उलटे बोलण्याकडे लाडामुळेच दुर्लक्षही केले जाते. हे योग्य नाही. हल्ली काही घरातून वडिलांना अरे तुरे तर लहान मुलांना बाळासाहेब रावसाहेब म्हटलेले ऐकू येऊ लागले आहे. मुलांच्या हुशारीचे कौतुकही फार होऊ लागले आहे. समाजाने अशा गोष्टींकडे फार जागृतपणे पाहणे आवश्यक आहे. तुम्ही फक्त पायाखाली पाहत असता तर आम्ही दूरगामी दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे पाहत असतो. तुमच्या व आमच्यातील हाच मोठा फरक आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.